हॅलो.
हॅलो, हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव शेअर करायचा होता.
हा, कुठून बोलताय सांगायचंय?
ह्या चॅनलवर नाही,
हा.
नाव पण नाही सांगत मी.
बरं बरं बरं. हा हा.
हो. आणि काय मिस्टरांचं तेच दारूचं लग्न झाल्यानंतर ड्रिंकचं प्रमाण वाढत गेलं थोडं थोडं.
अरे अरे! हा हा.
थोडं थोडं वाढत गेल्यानंतर आम्ही मग आमच्या पाहुण्यांनी सांगितलं का स्वामी सेवेत या तुम्ही, त्यांनी आम्हाला केंद्राचा दाखवला मार्ग.
अच्छा.
मग आम्ही केंद्रात जाण्यात का सेवा वगैरे घेतली, ती सेवा चालू केली.
हा हा हा. हं, हं, हं.
पण कशाचे ते आम्हाला म्हणजे परीक्षाच म्हणायची ते नाही का, एक स्वामींनी घेतलेली ती परीक्षा.
हो, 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 हो.
जवळजवळ आमचे 10 ते 15 वर्ष त्याच्यात गेले.
बापरे!
हो, 10 ते
मग तुम्ही सेवा काय करत होता ताई?
सेवा आहे ना आम्हाला हे नाही का 3 अध्याय स्वामी चरित्र आणि 11 माळी जप
हां, हां. हां, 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 हां.
आणि हे तीर्थ.
मग त्यांना तारक मंत्राचं तीर्थ देत होत्या?
नाही, त्यांनी तसं सांगितलं नाही केंद्रातून.
बरं, बरं. हां.
पण नंतर मग मी नाही का युट्यूबला वगैरे बघून त्यांना तारक मंत्राचं तीर्थ पण चालू केलं.
हां. हां, हां, हां.
महादेवाची सेवा, महादेवाचं ते रुद्राभिषेक वगैरे त्याचं तीर्थ,
हां, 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 हां.
ते तीर्थ चालू केलं. पण ते व्हायचा फरक 2 वर्षानंतर त्यांनी सोडली.
बरं. हां, हां.
2 वर्षानंतर सोडली तर त्या त्या पिरियडमध्ये आमचं म्हणजे बंगला उभा राहिला, इतकी परिस्थिती हलाखीची असताना.
हां.
हो, बंगला उभा राहिला, एकदम व्यवस्थित झालं.
अरे वाह!
पण नंतर त्यांनी परत तेच नाही का परत चालू झाली त्यांची ड्रिंक.
वाह, वाह! सुरू केलं. हां, हां, हां.
हा, पण आम्ही सेवा नाही का सोडलीच नाही. आमच्या घरातून मी सेवा कंटिन्युअसली करायची त्यांच्यासाठी.
हो, हे फार चांगलं केलं.
16 सोमवार, हो 16 सोमवार केले, 11 गुरुवार पण केले.
हां, हां, हां.
माझी एकच इच्छा होती का त्यांनी दारू म्हणजे एकदमच बंद करा.
हां. बरोबर. हां.
दारू बरोबर त्यांचा गुटखा,
अरे बापरे! हां.
तंबाखूचं सगळं व्यसन होतं त्यांना.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
पण ते काय ते नंतर वाढत गेलं. नंतर ते लईच घरात आती परत आती झालं नाही का, घरात राहिला, नवीन घरात आलो
हां. हो. हां.
पण सुखच नाही आम्हाला घरामध्ये पण असं.
अरे बापरे! हां, हां, हां.
मग आम्ही ती सेवा चालू म्हणजे बंद नाही केली, पण कधी कधी इतका हे यायचं का इतके दिवस झाले, 10-15 वर्ष उलटून गेले, हे चालूच आहे कंटिन्यू, यांच्यात तर काही फरकच व्हायना.
हां. हां, हां. हां, हां, हां.
नंतर मग मी आता मोबाईल कंटिन्युअसली तुमचे सगळं अनुभव वगैरे बघत असते.
हां, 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 हां.
केंजाळे दादांकडे त्यांचा नंबर घेतला.
बरं. हां, हां.
त्यांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे म्हणलं नाही का, ते बंद करतात चालू करतात, फरक होतो, परत ते पहिले चालू होतो.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग त्यांनी सांगितलं का तू ते मिऱ्याचं पण कर म्हणे,
हां, हां.
मिरे मिरे गुळ मिक्स करून ते काढा त्यांना दे म्हणे तू.
हां, हां, हां.
ते पण केलं.
हां, हां, हां.
आणि सोबत ते पिंडीवरचा अभिषेक करून ते पण तीर्थ त्यांना दे म्हणे.
मग स्वामींपुढं मी हा
पिंडीवरचं काय काय सांगितलं पिंडीवरचं काय?
रुद्राभिषेक करायचा नाही का, ते सगळं अभिषेक करून ते पाणी त्यांना पाज म्हणे
हां, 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 हां.
ते पण मी त्यांच्यासाठी ते पण केलं.
अरे वाह! हां.
ते केलं आणि नंतर मग थोडा थोडा कमी व्हायची त्यांची थोडी थोडी, पण त्यांची ती परत इच्छा व्हायचीच घेण्याची.
हां, हां, हां. अरे! हां.
शेवटी आम्ही त्यांना कंटाळून म्हणजे इतकं स्वामींपुढं मी रडायची का बरं इतके 10-15 वर्ष तुम्ही म्हणजे भक्तांना एवढं हे करता, मी तर तुमचे लय अनुभव ऐकायचे.
आई गं!
हं?
हां, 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 हां.
तुम्ही एकदम हे करता, तुम्ही का बरं मला काही प्रचिती देईना तुम्ही?
हां, हां, हां.
का बरं एवढा अंत बघू राहिले? म्हणजे मी तर काही कुणाचं हे केलेलं नाही, मी म्हणजे एक निष्ठेने तुमची सेवा करते, सगळं करते.
हो, हो.
तुम्ही तर काही मला त्याचं काही म्हणजे फळच द्याय नाही का, मला असं चांगले आशाच दाखवे नाही का कुठंतरी यांनी सोडावा नाही का.
हं. हो, हो, हो.
मग नंतर असंच आमच्या एका भाच्यानी शेवटी म्हणे आता काही पर्याय नाही म्हणे, सेवा पण चालू आहे.
हां.
काय सांगतात माझं म्हणजे असं माझ्या नशिबात नाही का तेवढं भोग भोगल्याशिवाय, हो त्याच्याशिवाय काही पर्याय नाही.
हं. बरोबर. हो, प्रारब्धाचे भोग असतात आपले खरं आहे. हां.
मग नंतर आम्ही त्यांना इकडं कोयना कोयना म्हणून आहे तिकडं नेलं व्यसनमुक्ती केंद्रात.
बरं. हां.
तिथं पण मग तीर्थ वगैरे देतात, तिथं पण व्यसन असं असणाऱ्यांना फरक पडतो बराचसा.
हां, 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 हां.
मग तिथं नेलं आम्ही त्यांना, म्हणजे गुरुवार वगैरे धरायचे ते पथ्य वगैरे धरले.
हां, हां, हां. हां, हां, हां. मग?
परत त्यांचे काय बुद्धी त्यांनी ते परत चालू केलं. आणि तिथं असं आहे ताई, तिथून जाऊन आल्यानंतर जर आपण चूक केली घेण्याची तर काहीतरी दृष्टांत घडतो किंवा माणूस आहे ना डायरेक्टच हे होतो नाही का, एक्सपायर होतो.
अरे, अरे! हां. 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 काय? बापरे!
हो, असे अनुभव भरपूर लोकांचे आहेत.
आई गं! हां, हां, हां.
तर माझी तर सेवा चालूच होती. मी म्हणायचे आता मी हार नाही मानणार, मी ना यांच्यासाठी मला ती गोष्ट त्यांची सोडायचीच आहे.
हां. हां, हां, हां.
कारण ते इतके वायाला गेले होते पूर्ण. ते कंटिन्यू सकाळपासून सकाळपासून ते पिलेले राहायचे तर संध्याकाळपर्यंत.
बरोबर, बरोबर. बाई गं! हां, हां.
संध्याकाळपर्यंत पिलेले असायचे ते.
हां, हां.
इतका आम्हाला त्यांनी त्रास दिला होता.
हां, हां, हां.
एक तर असं वाटायचं कुठंतरी आत्महत्या करावा.
हां, हां.
आई बापाच्या घरी तर जाऊ शकत नाही, त्यांना तर काही दुःख मी देऊ नाही शकणार.
बाई गं! हो, हो.
आणि एक तर आत्महत्या करायचा पण विचार डोक्यात यायचा.
हां.
आत्महत्या करून मुलांचं कसं होईल, हा एक यायचं.
कसं होईल? अगदी बरोबर आहे. हां.
पण स्वामींनी मला इतकी ताकद दिली त्यावेळेस, जे असं कुठंतरी वाटायचं पण काहीतरी रस्ता दिसायचाच नाही का, कोणीतरी असं हे मदतीला धावूनच यायचं माझ्या.
हां. हो, हो, हो. येतच बरोबर. स्वामींची तेवढी तर कृपा असतेच ताई.
हम्म. आणि मग ते तिकडून आल्यानंतर समजा एखादं वर्ष नाही त्यांनी ड्रिंकला हात लावली. म्हणजे असं माझ्या आयुष्यात घडलेलं आहे.
अरे वाह! आई गं!
खूप मला ठेचा लागलेला आहे.
पण ताई केवढी तुमची परीक्षा.
लई परीक्षा झालेली. आणि मग एक वर्षानंतर त्यांनी घेतलं नाही.
हां, हां. हां, हां.
नंतर मला काय म्हणायचे, मला घेऊ वाटते,
हां.
हां.
पण मला भीती वाटायची का पुढं काही घडू नये नाही का यांच्याबद्दल.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यांनी जी चूक नाही करायची ती परत केलीच. त्यांनी घेतलीच एकदा.
हां.
एकदा घेतली त्यांनी आणि तसंच 8 दिवस त्यांचं चालू झालं परत.
अरे, अरे! हां, हां. हां. अरे बापरे!
पहिलेच दिवस परत चालू झाले. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले.
अरे, अरे, अरे! हां, हां.
आम्हाला तर त्या गोष्टीचा वैताग आलेला होता. आता 10-15 वर्षापासून हेच.
बरोबर. हां, हां.
आणि नंतर 12च्या टायमिंगला आमच्या घराच्या तिथं एक पक्षी आला.
हां.
पक्षीने इतका म्हणजे किलबिल असा सारखा आवाज देत होता तो पक्षी.
अरे बापरे! हां.
मलाही म्हणतात का बघ स्वामी आले म्हणे, आता माझी चूक झालेली आहे.
हां, हां, हां.
मी घ्यायला नव्हतं पाहिजे, बघ म्हणे कसे बोलू राहिले मला.
हो, बापरे! हा गरखाटा आला.
बघा म्हणलं तुम्हीच. हो, एकदम 12च्या टायमिंगला आहे ते इतकं म्हणजे आरडाओरडा केला त्या पक्ष्यानी.
हां. हां. आई गं!
स्वामींना कसा राग आल्यानंतर स्वामी तडफड करतात.
हां, हां. बरोबर.
मला तर ते कळालं, कारण तर मी स्वामींपुढं रडायचे. तुम्ही यांची सोय सोडा.
बरोबर. हां, हां.
ते पक्ष्यानी इतकं हे केलं, यांच्या लक्षात आलं.
हां, हां, हां.
लक्षात येत पण होतं त्यांच्या, पण ती काही गोष्ट ते सोडायलाच तयार नव्हते.
हां, हां.
नंतर दुसऱ्या वेळेस त्यांना असं एक स्वप्नात आलं का ते बसलेले, मला त्यांनी सांगितलं स्वप्न, मला असं असं पडलं म्हणे, मी बसलेलो आहे आणि जवळ अशी गुटक्याची आणि तंबाखूची पुडी म्हणे माझ्याजवळ, आणि नाग आला म्हणे एक.
हां. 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 हां, हां. हां, हां.
नाग आला आणि त्याने असा डंश केला म्हणे
अरे बापरे! हां, हां.
तंबाखूच्याला आणि गुटक्याच्याला.
हां, हां.
मला तर ते कळालं, म्हटलं हे दुसरं कोणी नाही, स्वामी त्यांना सांगतात ते नाही का, ह्या व्यसनापासून तू दूर होय.
अगदी बरोबर. हो, हो. दूर हो, अगदी.
तुम्हाला तर ते काही कळना, मी काहीच मी बोलणं शेवटी सोडून दिलं त्यांच्या संग.
सोडून दिलं. हां, हां.
शेवटी मग स्वामींना मी परत म्हणलं, एवढ्या त्यांना तुम्ही हे दाखवताय स्वामी, त्यांच्यात तर काही फरकच व्हाय नाही म्हणलं.
हां. हां, हां.
तुम्हीच असं काहीतरी करा आता, मला आहे ना बोलायलाच तुम्ही हे ना करू म्हटलं, तुम्ही कशी सोडायची एवढं देवाचं करून म्हणजे ते ऐकलं.
हां. हां, हां.
तुम्हीच असं करा का ते सोडतील दारू.
हां. हां.
शेवटी असं ते झाल्यानंतर एक वर्ष लोटलं असं तसं, आमची सेवा चालूच होती.
हां, हां, हां. हां, हां.
नंतर त्यांना अचानक आहे ना त्रास व्हायला लागला, छातीत दबाव आल्यासारखं व्हायला लागलं.
हां. अरे बापरे! हां, छाती दाबल्यासारखं.
छातीत हो दाबल्यासारखं.
हां.
आम्हाला काय वाटायचं ते ड्रिंक करतात, नाटकं करीत असतील ते नाही का, आम्हाला असं वाटायचं.
हां, हां. त्यामुळे होत असेल. अय्या! हां, हां.
मग आम्ही त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही.
हां, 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 हां.
आणि मग एकदा जास्त व्हायला लागले, म्हणजे 8च्या टायमिंगला रात्री जास्त
रात्रभर बसायचे आणि मग? हां, हां.
रात्रभर छत्री
हां,
झालं.
धरून बसायचे ते महाराजाला,
हां.
मला माझं काही खरं नाही म्हणे, मला आता अटॅक येणार आहे,
गुरु महाराजाला बेकार वाटायचं ताई.
हां, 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 हां.
मला लवकर हॉस्पिटलला जाऊन द्या.
आणि चार
हां, हां.
मग आम्ही हॉस्पिटलला नेलं त्यांना.
भाकरी करायचे आणि अर्ध्या भाकर खायचे सगळे.
तिथं ECG, eco वगैरे सगळं झालं, त्यांच्या
हां. अरे बापरे! हां.
हो, एवढी बिकट परिस्थिती.
टेस्ट.
मग लाकडं आणायचे जंगलातून,
हां.
आणि मग डॉक्टरांनी सांगितलं यांना एन्जिओग्राफी करावं लागेल
हां, हां.
लाकडाच्या मोळ्या.
म्हणे.
ते महाराजाला बेकार वाटायचे, पायात काटे
अरे बापरे! हां.
हो, निदान होईल म्हणे त्यामध्ये नाही का,
बिटे रुतायचे महाराजाच्या पायात.
हां, हां, हां.
कशामुळं असं यांना दबाव आल्यासारखं होतंय.
बरोबर. हां, हां.
तर त्यांना
बरोबर. हां.
मग दुसऱ्या दिवशी एन्जिओग्राफी होती.
परिस्थिती बघू वाटली नाही.
हां.
आणि महाराज बोलले, गुरु बोलले आपल्या बाबाला
स्वामींना म्हणलं, स्वामी आता तुम्ही याच्यातून आहे ना यांना इतकं सुधरवा ना,
हां.
हां.
याच्यातूनच तुम्ही सुधरून जाऊ द्या म्हटलं त्यांना.
की बाबा आता पुढं कलियुग आहे, कलियुगामध्ये अवघड आहे
अरे वाह! हां, हां.
का अशी भीती दाखवा का त्यांनी ते परत हातच नाही लावला पाहिजे त्या
माणसाला जगणं, आणि तू माझ्या नजरेनं बघत जा.
हां,
<chuckles>
गोष्टीला.
हां, हां, हां.
हां. बाई गं!
शेवटी मग
मग
किती हो ताई.
डॉक्टरांनी सांगून टाकलं,
त्याच्याकडून वचन घेतलं ताई,
हां.
हां, हां.
डॉक्टरांनी सांगून टाकलं तुम्हाला हे ड्रिंक
तू माझ्या नजरेनं बघशील का,
हं.
गुटखा
मी नजर तुला देऊ का
हं.
हे तुम्हाला व्यसन बंद करावं लागतील.
म्हणून असं बोलले महाराज.
अरे बापरे! हां.
अच्छा. हां.
हो, तर
हां.
झाले ताई, तर 6-7 महिने झाले ताई, म्हणजे खरं सांगते
द्या म्हणून तसं नाही, वचन दे म्हणला मला.
हां.
हां, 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 हां.
आता
बंद झालेली त्यांची.
वचन घेतलं ताई आणि
वाह!
गुटखा पण त्यांचा बंद झालेला आहे,
हातात हात धरला.
बापरे! ताई किती
हां, हां.
ड्रिंक पण बंद झाली.
स्वामींची कृपा.
गुरु महाराज
हम्म.
पण
आंधळे झाले बघा, आंधळे.
फार मोठा अनुभव आहे.
किती वर्ष गेले हो ताई तुमचे.
बापरे!
इतकं वर्ष इतकं लय
हो, कायमचीच
हं.
हॅरेसमेंट खूप झालेली,
नजर त्यांच्याकडे गेली त्यांची.
बरोबर.
म्हणजे जगण्याचं ते हे होतं ना.
मुलं मोठे झाली असेल तेवढ्यात.
बापरे! बघा.
हो, मुलं 11वीला मुलगी माझी
किती शक्ती असते ना यांच्याकडे.
बघा.
आणि 7वीला मुलगा आहे.
एवढे वर्ष निघून गेले हां ताई.
अहो लय लय असते शक्ती खरंच.
हो ताई, ते पण खूप वैतागले होते.
आता ती म्हणत होते ना,
ते म्हणायचे का बरं हे असे घरात नाही का सारखी
हो, खरं आहे. त्यांची
हा
बरोबर,
भांडण व्हायची,
गादीवर
तपश्चर्या.
बरोबर. खरं आहे.
किरकिर व्हायची.
मग मुलांवर परिणाम होतो ना ताई
तपश्चर्या लई भरपूर तपश्चर्या.
आणि
त्याचा.
हो, हो.
संध्याकाळ झाली का ताई
हां.
आणि ताई
अशी भीती वाटायची नाही का ते घरात आल्या
धसका बसल्यासारखं.
नजर देऊन 10 वर्षे गुरु राहिले बघा तशीच.
धसका, म्हणजे आम्हाला असं वाटायचं घरच्यांना संध्याकाळ होऊच नाही.
बापरे! हां.
हो, काठी
आई गं!
बरं ते जेवण वगैरे करीत नव्हते नाही का, आले का सारखं किरकिर दे, शिव्या देणं, किरकिर,
हातामध्ये काठी आणि ह्यांच्या हातात एक हात धरून कुठे जायचं असलं तर हे न्यायचे त्यांना फिरायला.
अरे, अरे, अरे! मग त्यांना आता काही
बडबड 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 मला.
ओह! हो.
पश्चाताप वगैरे होतोय की नाही या गोष्टीचा?
तर ताई आपल्या देवस्थानच्या तिथं कैलासचं ठिकाण आहे
हो होतोय ना, मग रडायला लागले. एन्जिओग्राफीचे रिपोर्ट आले,
हां.
भयानक डोंगरात.
नॉर्मल आले.
हां, हां.
डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला पथ्य धरावं लागतील,
हां, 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 हां.
तर
हां, हां.
पथ्य जर नाही धरले तर तुमचं काही हे नाही, नाही का, आम्ही काही नाही
त्या वयामध्ये त्यांना कैलासवर तप
बरोबर, बरोबर.
करू शकत म्हणे.
करायला इच्छा झाली बघा त्यांची,
हां.
हां, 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 हां.
मग ते पश्चाताप आला मला, म्हणले ते
बापरे! ताई खूप मोठा अनुभव आहे हो ताई
आपल्या
<chuckles>
तुमचा.
महाराजांची, आता आहेत त्या महाराजांची.
मला म्हणले ते तुझ्यामुळं, तुझ्या स्वामी
हां, हां, हां.
तर ताई तिथं
सेवेमुळं म्हणजे मी आज
हो.
संस्थानला जे गादी चालवतात, जे म्हणतायत ना,
वाचलो म्हणे नाही का, मला माझे डोळे उघडले, रडले ते.
हो, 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 हो.
बापरे!
ते म्हणताचा आदेश
हो ना?
हम्म.
नाही तिथं त्या कैलास
बघा.
आता एकदम नियमातच चालतात नाही का, व्यायाम वगैरे.
संध्याकाळ रात्रीच्या टायमाला तिथं राहण्याला कुणालाच
वाह!
आणि
परमिशन नाही.
अरे बापरे!
7लाच घरी, नाही तर ते 8, 9, 10 वाजायचे, आम्ही वाट
हां, हां.
हो, लई वाघाची ह्याची
बघत बसायचो.
बापरे!
त्याची लई भीती असते, भयानक डोंगर आहे.
बघा.
हो,
हो.
आम्हाला पण घरी काम असायचं.
हो, हो, हो.
तर ताई
खरंय, खरंय.
त्यांचं काही नाही, ते मस्त त्यांची आयुष सगळी चालू होती त्यांची,
तिथं त्यांनी 12 महिने तप केला बघा,
बघा.
खाणं पिणं वगैरे सगळं.
निस्ता झाडाचा पाला खाऊन,
मग आता पैसे वगैरे पण देत असतील व्यवस्थित घरात.
बापरे! हां.
हो नाही, एकदम व्यवस्थित आहे.
अन्न म्हणजे खाल्लेच नाही त्यांनी
असंच राहो आणि राहणारच ताई.
बापरे!
हो.
आणि तुम्ही आता अनुभव शेअर केला ना,
12 महिने.
ते
12 महिने तप झाला ताई, ते कैलासला
अजूनच सुंदर होणार ताई तुमचा.
मला आहे ना केंजळे दादा पण एकदा म्हणले बरं का, हे
भेटल्याशिवाय खाली उतरलीच नाही बघा, महादेव
हां.
असं धरसोड व्हायची ना,
भेटल्याशिवाय खाली उतरलीच नाही ती.
हां.
का ग ताई म्हणे तू अनुभव शेअर केला
ओह!
हो, तिथं
का?
हो का?
वर कैलासवर त्यांना एक दोन भयानक
मला त्यांनी हा प्रश्न केला होता. हो.
हां, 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 हां.
मोठे असे साक्षात्कार घडले.
पण मी म्हणलं माझी हिंमतच व्हायना की मी कसं सांगू, हे धरसोड
हां, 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 हां.
हां, हां.
होती म्हणलं.
माझ्या गावातलाच एक माणूस
नाही तुम्ही आधीच ते सोडलं ना,
हो.
म्हणजे दिवसा जायचे तिथं, दिवस असताना खूप जायचे
तेव्हाच तुम्ही एक शेअर केला असता ना ताई,
हम्म.
दर्शनाला,
तुम्हाला खूप स्वामींनी अनुभव दिला असता छान.
हां, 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 हां. बरं.
पण संध्याकाळचं तिथं राहायला जमत
हो ताई, ती चुकी झाली नाही का माझ्याकडून.
हां, हां.
नव्हतं असं संसारी माणसाला.
पण मला असं वाटायचं म्हणजे कसं सांगू मी नाही का, मला पण आज मी
हो, हो.
तर मग दिवस मावळा गेला ना, महाराजांना म्हणले तू जा म्हणले
तुम्हाला कॉल केला पण मला भीती वाटत होती नाही का शेअर करावं की
आई गं!
घरी, आता इथं थांबू नको, अंधार पडत मग अवघड होईल
नाही, पण नाही म्हणलं आज काही होऊ. नेमकं घरी
हां, हां.
म्हणून सांगते त्याला
नव्हते नाही का, बाहेर
हां, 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 हां.
हां, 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 हां.
गेले, म्हणलं आज शेअर करायचा अनुभव
नाही
त्या माणसाला.
शेअर.
खूप छान ताई आणि
तर
आणि अजून एक
त्यांना पण सेवेला लावा थोडंफार का असेना.
नाही महाराज म्हणले तुम्ही राहता ना आम्हाला राहायला काय व्हाले, तुम्ही तुमच्यासारखाच माणूस
नाही ते त्यांना म्हणजे आवड आहे भरपूर,
हो ना?
म्या बी हवा असं म्हणले हे.
देवाची आवड आहे. हो,
हां, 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 हां.
आणि ना ताई सगळ्यांना
भरपूर आवड आहे.
नाही रे, तुझ्यात आणि माझ्यात लय फरक आहे आणि तू जा घरी
तारक मंत्राचं तीर्थ द्यायचा घरात.
हो, तारक
हां.
तर राहू नको
वगैरे. हो,
हां,
हां, हां.
माझ्या लहान मुलांना पण मी सवय
हां, हां, हां.
आणि उद्या सकाळी ये, तुला येऊ
लावलेली लहानपणापासूनच या
हो, हो.
वाटलं तर.
सेवेत. आणि मी म्हणजे असं
हां, मग?
खूप छान ताई.
नाही का चालूच असतं.
असं बोलले ताई, ते हट्ट
हं, हं.
असं कुणी अडचणीत असेल तर मी भरपूर
करून राहायला बघा माणूस.
बापरे! हां.
सांगत असते नाही की या सेवेबद्दल.
हो ना?
ते माणूस राहिला आणि रात्रीच्या
हां, हां.
आणि अजून एक अनुभव सांगायचा ताई.
बरोबर 12 वाजता
हां.
माझ्या आईला एन्जिओग्राफी सांगितली होती.
डायरेक्ट अशा
तिच्या अंगात
हां, हां, हां.
अर्ध्या हातात घेऊन परे आल्या बघा वरून आकाशातून.
पूर्ण असे चमका वगैरे निघायच्या छातीत
अरे बापरे!
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां.
आणि त्रास व्हायचा. मग मी आपले प्रदीपदादा
हां.
हो, तर ते
सोनवणे
हां, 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 हां.
महाराजांनी म्हणले तुम्ही निघून जा, नाही तर मी आदेश देतो म्हणले मालकाला.
त्या आरोट्या ताईंना फोन केला, सेवा घेतली ग्रुपवरनं.
हं, हं. अच्छा.
अरे बापरे! हां.
त्यांना सांगितलं का असं असं, ते म्हणे तू संकल्प करून गुरुचरित्राचं पारायण कर म्हणे.
हो, आपली आरती बिरती वगैरे अजिबात करायची नाही, स्पर्श करायचे नाही म्हणून
आरोग्य सेवा दिली होती.
हां, हां.
सांगितले त्यांना.
अरे बापरे!
हां, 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 हां.
हां, हां.
आईला काही वाचता येत नाही, पण मी माझ्या घरीच गुरुचरित्राचं पारायण केलं
हो, तर ते आले त्या परत गेल्या बघा.
हं, हं, हं.
तिच्यासाठी.
अच्छा. हां, हां.
आणि नंतर वाघ आला मोठा डरकाळी ठोकत.
तिचे रिपोर्ट सगळे नॉर्मल म्हणजे आले पाहिजेत म्हणलं स्वामींना म्हटलं.
बरं. हां, हां.
हां, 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 हां.
तर झाली तिची अँजिओग्राफी रिपोर्ट पण
वाघ आला, ते माणूस जे होता का नाही सोबत,
हं,
नॉर्मल आले.
वाह, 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 वाह!
हं, हं.
किती छान ताई.
त्या माणसाची संडासच झाली धोत्रामध्ये,
आणि त्या रात्रीच मला तीच म्हणजे पारायण मी 3 दिवसात केलं,
अरे! <chuckles>
हां, हां.
म्हणजे भिवून
कारण पुढं काही अडचणी होतात.
हां, हां. घाबरून.
3 दिवसात मी कंप्लीट केलं ते पारायण.
घाबरून.
तिसऱ्या दिवशी रात्री माझ्या स्वप्नात आहे ना असं केंद्र वगैरे आलं
तर महाराज बोलले भिवू नको तू, काय होत नाही, तुला घरी जा म्हणून सांगितलं होतं पण तू
हां, हां.
आणि असं व्हाईट कपडे घातलेले,
गेला नाही.
हां, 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 हां.
असं कोणतरी पुरुष असा येऊ राहिला केंद्रात नाही का,
मग त्याच टायमाला ताई
हां, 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 हां.
आणि मी केंद्रात बसलेली, असं मला दृष्टांत दिला त्यावेळेस पण
महाराजांनी त्याला खाली नेले, घरी नेऊन सोडले त्या टायमाला गावात.
हो.
स्वामींनी.
अरे बापरे! हां, हां.
किती छान ताई.
हो, त्या टायमाला गावात नेऊन सोडले.
खूप सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
मग परत अजून कैलासवर आले
हो हो ताई, श्री स्वामी
हां, श्री
महाराज.
समर्थ.
स्वामी समर्थ ताई.
बरं.
एवढी मोठी शक्ती 12 महिने.